नमस्कार मंडळी, जय गजानन. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तीस मार्चपासून चैत्र नवरात्रीची सुरुवात होत आहे आणि याच दिवशी गुढीपाडवा देखील आहे. तर नवरात्रीचा जो काळ आहे तो आपल्या कुलदेवीच्या सेवेसाठी अत्यंत महत्त्वाचा काळ मानला जातो. तुमच्या ज्या काही इच्छा आहेत, जे काही तुमचे अडकलेले कामं आहेत, ते जर का तुम्ही कुलदेवीची सेवा उपासना केली तर त्याने नक्कीच पूर्ण होऊ शकतात. म्हणजे आपण महाराजांची सेवा तर करत असतो, परंतु महाराजांच्या सेवेसोबत कुलदेवीची सेवा करणे देखील तेवढेच गरजेचं आहे, कारण कुलदेवी ही कुळाला सांभाळणारी असते, त्यामुळे तिची सेवा उपासना ही व्हायला हवी, वेळोवेळी व्हायला हवी. आणि नवरात्रीचा जो काळ असतो, म्हणजे तसं तर शारदीय नवरात्र आणि चैत्र नवरात्र हे दोन जे नवरात्र असतात यामध्ये आपण कुलदेवीची सेवा उपासना ही करायला हवी. आणि दोन जे गुप्त नवरात्र असतात ते साधनेसाठी असतात, म्हणजे ते गुप्तपणे ती साधना केली जाते. परंतु हे जे दोन नवरात्र असतात, एक शारदीय नवरात्र आणि हे चैत्र नवरात्र, या काळामध्ये तरी आवर्जून कुलदेवीची सेवा सेवा ही करायला हवी. तर दुर्गा सप्तशतीचा पाठ अनेक जण करत असतात. दुर्गा सप्तशतीचा पाठ हा तुमची कुलदेवी कुठली असो, तुम्ही दुर्गा सप्तशतीचा पाठ हा करू शकता आणि दुर्गा सप्तशतीचा पाठ हा नवरात्रीच्या काळामध्ये आवर्जून करावा. या रात्रीची दुसरी आणि तिसरी माळ एकत्र आल्यामुळे चैत्र नवरात्र हे आठ दिवसाचंच आहे, म्हणजे सहा तारखेला चैत्र नवरात्रीची समाप्ती होणार आहे. या आठ दिवसामध्ये तुम्ही दुर्गा सप्तशतीचा पाठ करू शकता, परंतु दुर्गा सप्तशतीचा पाठ सगळ्यांकडून करणं होणार नाही, तर एक अध्याय तरी तुम्ही दुर्गा सप्तशतीमधला आवर्जून वाचावा. सप्तशतीमध्ये तेरा अध्याय आहेत आणि तेरा अध्यायाची वेगवेगळी फलश्रुती ही आहे. तर तुमच्या इच्छेप्रमाणे तुम्ही रोजचा एक अध्याय देखील तुम्ही घेऊ शकता. जशी म्हणजे तुमची जी इच्छा आहे ती पूर्ण होण्यासाठी तुम्ही दुर्गा सप्तशती या ग्रंथामधला रोजचा तुम्ही एक अध्याय घेऊ शकता. तर त्या अध्यायाचं काय महत्त्व आहे ते आपण बघूया. सप्तशतीमधला पहिला अध्याय वाचल्याने काळजी मिटते, योग्य दिशा मिळते. दुसऱ्या अध्यायाच्या वाचनाने कोर्ट कचेरीचे वादविवाद असतील ते दूर होतात आणि यश मिळते. अध्याय तिसरा वाचनाने शत्रुपीडा, गुप्त शत्रू दूर होतात. अध्याय चौथ्याचं वाचन हे समाजाच्या कल्याणार्थ केले जाते. दुर्गा सप्तशतीचा पाचवा अध्याय हा मनोकामनापूर्तीसाठी आहे. दुर्गा सप्तशतीचा सहावा अध्याय हा वाईट शक्ती, राहू केतू पीडा मुक्तीसाठी आहे. अध्याय सातवा हा इच्छापूर्ती, साहस वाढवण्यासाठी आहे. अध्याय आठवा हा नात्यातील दुरावा दूर करण्यासाठी आहे. अध्याय नववा हा अपत्यप्राप्तीसाठी, हरवलेली व्यक्ती सापडण्यासाठी आहे. अध्याय दहावा अपत्य सुखी होण्यासाठी, योग्य मार्ग मिळवण्यासाठी आहे. अध्याय अकरावा हा व्यापारवृद्धीसाठी, अडकलेले पैसे सुटण्यासाठी आहे. अध्याय बारावा हा प्रतिमेस धक्का, आदर वाढवणे यासाठी आहे. अध्याय तेरावा हा आध्यात्मिक उन्नतीसाठी आहे, आध्यात्मिक प्रगतीसाठी आहे. तर दुर्गा सप्तशतीमध्ये हे तेरा अध्याय आहेत. तर तुम्ही फलश्रुती देखील बघितली आहे की प्रत्येक अध्यायाची फलश्रुती वेगवेगळी आहे. तर तुम्ही ज्या इच्छेसाठी तुम्ही अध्यायाचं वाचन तुम्हाला करायचं आहे, तुमच्याकडून जर का दुर्गा सप्तशतीचं संपूर्ण पाठ होणार नसेल तर तुम्ही प्रत्येक अध्याय हा या चैत्र नवरात्रामध्ये तुम्ही जोपर्यंत चैत्र नवरात्र आहे तोपर्यंत रोज एक अध्याय वाचू शकता.
दुर्गा सप्तशतीचा देखील तुमच्याकडून पाठ होणार नाही किंवा अध्याय देखील वाचणं होणार नाही तर तुम्ही सिद्धकुंजिका स्तोत्र देखील वाचू शकता. सिद्धकुंजिका स्तोत्र जर का रोज अकरा वेळेस जर का आपण वाचलं तर एक दुर्गा सप्तशतीचा पाठ केल्याचं फळ प्राप्त होते. त्यामुळे तुम्ही सिद्धकुंजिका स्तोत्र देखील या चैत्र नवरात्रीच्या निमित्ताने तुम्ही पाठ करू शकता, त्याचा तुम्ही ते वाचू शकता. तर तुमच्या ज्या ज्या सेवा उपासना होतील त्या तुम्ही आवर्जून करा, परंतु कुलदेवीची सेवा उपासना या नवरात्रीच्या काळामध्ये नक्की करा, कारण की या नवरात्रीच्या काळामध्ये देवी तत्व हे ब्रह्मांडामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेलं असते. त्यामुळे आवर्जून आपण नवरात्रीच्या काळामध्ये तरी देवीची उपासनाही करावी. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा. जय गजानन, धन्यवाद.